नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. दरवेळेस जेव्हा आपण नवीन व्हिडिओमध्ये काही नवीन वेगवेगळ्या स्कीम्सविषयी मी आपल्याला माहिती सांगण्यासाठी येतो, परंतु आज थोडा विषय वेगळा आहे. National Gokul Mission ब ब्रीड मल्टिप्लिकेशन स्कीम ही जी योजना होती केंद्र सरकारची, ती योजना काही काळासाठी बंद करण्यात आलेली आहे. जर आपण एन जी एमच्या वेबसाईटवर जाऊन तपासलं तर त्या ठिकाणी आपल्याला प्रेझेंटली क्लोज म्हणून या स्कीमचं स्टेटस दिसतं आहे. त्यामुळे सध्या तरी या योजनेअंतर्गत आपल्याला काही ॲप्लिकेशन करता येणार नाही आहेत. ही माहिती देण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. अगदी तीन ते चार दिवसापूर्वीपर्यंत या योजनेअंतर्गत ॲप्लिकेशन करण्यासाठी विंडो ओपन होती, आपण ॲप्लिकेशन करू शकत होतो. परंतु I think परवाच त्यांनी या संदर्भात डिक्लेरेशन त्यांच्या वेबसाईटवर केलेलं आहे. तिथे गेल्या कस्टमर केअरशी आम्ही जेव्हा संपर्क साधला त्यावेळेस त्यांच्याकडून अशी माहिती देण्यात आली की या योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून त्यांना निधी उपलब्ध होत नाही आहे आणि आतापर्यंत जे काही ॲप्लिकेशन्स केलेली आहेत ती ॲप्लिकेशन्स प्रोसेस होतील, त्यांच्यासाठीचा निधी त्यांच्याकडे उपलब्ध आहे, ती ॲप्लिकेशन प्रोसेस होतील. त्या जी ॲप्लिकेशन आतापर्यंत मंजूर झालेली आहेत त्यांना अनुदान, सबसिडी या सगळ्या गोष्टी मिळणार आहेत. परंतु यापुढील ॲप्लिकेशन्स ते या योजनेअंतर्गत घेणार नाही आहेत, सध्या तरी घेणार नाही आहेत. भविष्यात त्यांच्याकडे निधीची उपलब्धता झाली, केंद्र सरकारने फंड्स उपलब्ध करून दिले तर नक्कीच त्या योजनेअंतर्गत आपल्याला ॲप्लिकेशन करण्याची संधी उपलब्ध करून देतील. तर याबाबत अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलसोबत कनेक्ट राहा, व्हिडिओज पाहत राहा. त्या संदर्भात कुठलीही माहिती आली तर मी आपल्यासोबत ती लवकरच शेअर करेल. या योजनेबाबत कोणी आपल्याला सांगितलं, काही एजंट मिळाले, कन्सल्टंट मिळाले की मी योजनेअंतर्गत तुम्हाला सबसिडी मिळवून देऊ, तर अशा बोलतापांना त्या बळी पडू नका. ही स्कीम सध्या बंद आहे, ही माहिती आपण लक्षात घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओतली माहिती आवडली असल्यास त्याला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही योजना बंद असल्याबाबतची माहिती मिळेल आणि ते कुठल्याही फसवणुकीला किंवा ॲप्लिकेशन करण्यासाठी जी काही प्रोसेस आहे त्या सगळ्या गोष्टी ते करणार नाही, त्यांचा उगाच पैसे आणि वेळ वाया जाणार नाही. आणि अशाच पद्धतीने व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच मिळेल. नवीन काही अपडेट्स असेल तर लवकरच आम्ही आपल्यासोबत शेअर करू. धन्यवाद.